नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे.
सरपंच मिनाक्षीताई सकट यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्यांना अटक करण्याची लहुजी शक्ती सेनेची मागणी. अहिल्यानगर, दिनांक बावीस ऑगस्ट. लहुजी शक्ती सेना अहिल्यानगरच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथ गार्गे साहेबांशी चर्चा करून जिल्हाध्यक्ष किरणभाऊ उमाप यांनी निवेदन सादर केले. या निवेदनात सुरुडी, तालुका श्रीगोंदा येथील विद्यमान सरपंच मीनाक्षीताई रामदास सकट यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी शरद लाटे व संदीप वाघोस्कर यांना तात्काळ अटक करून मोका कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष किरणभाऊ उमाप म्हणाले की सरपंच मीनाक्षीताई सकट यांनी सुरुडी गावात शासकीय योजना राबवून विविध विकास कामे केली आहेत. मात्र मागासवर्गीय समाजातून सरपंच झाल्यामुळे जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर षडयंत्र रचून प्राणघातक हल्ला केला असल्याचे निवेदनात नमूद आहे. गावातील आरोपींनी त्यांच्या दुचाकीला अडवून पेट्रोल टाकून जीव घेण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने मीनाक्षीताईंच्या अंगावर पेट्रोल पडले नाही, फक्त पायावर पडल्याने त्या थोडक्यात बचावल्या. निवेदनात पुढे म्हटले आहे की आरोपी अजूनही मोकाट फिरत असून त्यामुळे सरपंच भयभीत झाले आहेत. पोलीस प्रशासनाने तातडीने कारवाई करावी, अन्यथा लहुजी शक्तिसेनाच्या वतीने अठ्ठावीस ऑगस्ट रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. निवेदन सादर करताना जिल्हाध्यक्ष किरणभाऊ उमाप, राज्य कार्यकारिणी सदस्य नामदेवराव चांदणे, सार्थक उमाप, निखिल लोखडे, श्याम गाडेकर, शुभम साठे, आकाश जगधने, अभिजित सकट, अरुण टाकवले, सुरेंद्र भाऊ आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मी लहुजी शक्ती सेना अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष किरण भाऊ उमाप. आज आम्ही लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जे काही इतर पदाधिकारी आहेत हे सर्व मिळून अहिल्यानगर या जिल्हाधिकाऱ्यासमोर अहिल्यानगर या ठिकाणी अ, पोलीस अधीक्षक साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहोत की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये स सुरुडी गावामध्ये जी काही मातंग समाजाची महिला आहे तिला अठरा तारखेला काही समाजकंटकांनी, काही गावगुंडांनी की अ, ज्यांना खालच्या पातळीचं बोलता येईल की ज्याची अ, जो खरा मर्द आहे तो कधी महिलेच्या वाटेला जात नाही, परंतु जी ज्याची मर्दाची अवलाद नाही तो आमच्या मातंग समाजाच्या महिलेच्या वाटेला जाऊन दिनांक अठरा तारखेला या काही समाजकंटकांनी आमची महिला भगिनी मीनाक्षीताई सकट यांची रात्रीच्या वेळी अ, भर रस्त्यामध्ये गाठून त्यांच्या अंगावरती गाडीवरती पेट्रोल टाकून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. परंतु गेल्या अठरा तारखेपासून अनेक ठिकाणाहून समाज बांधव येत आहेत, संपूर्ण महाराष्ट्रभरातून समाज बांधव येत आहेत, तरी पण अद्याप प्रशासनाने या सदर आरोपीला आत्तापर्यंत अटक केलेली नाही. म्हणून आज आम्ही लहुजी शक्ती सेनेच्या वतीने, मी लहुजी शक्ती सेना जिल्हा अध्यक्ष या नात्याने जे काही पोलीस प्रशासन आतापर्यंत झोपलेलं आहे या पोलीस प्रशासनाला आज आम्ही जागा करण्यासाठी पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलेलो आहे. परंतु साहेबांनी आम्हाला एक शब्द दिलेला आहे की आमची संपूर्ण टीम त्या सदर व्यक्तीला पकडण्यासाठी आम्ही कामाला लागलेलो आहे. त्यांनी आम्हाला जे काही शब्द दिला आहे लवकरात लवकर त्या आरोपीला आम्ही अटक करू, परंतु जर लवकरात लवकर त्या आरोपीला अटक झाली नाही तर आम्ही या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर लवकरात लवकर उपोषणाला बसणार आहे. त्यामुळे सर्वांना एक संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, सर्व समाज बांधवांना विनंती आहे की ज्याला ज्याला जसं जसं शक्य होईल त्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशनला निवेदन देत चला आणि असे जे काही समाजकंटक आहेत यांना वेळेच आळा घालता येईल, लवकरात लवकर यांना संपवता येईल. आणि जर पोलीस प्रशासनाला हे जर जमलं नाही तर आपल्याला आपल्या स्टाईलने या सदर आरोपीला पकडून कसा चोप देता येईल याचा आपण फक्त प्रयत्न केला पाहिजे. आणि जे काही या माता भगिनीवरती झालेला अन्याय, अत्याचार आहे याला कुठलं कुठंतरी वाचा फोडली पाहिजे. या या अनुषंगाने आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण हा सर्व लढा मोठा उभारणार आहोत. त्यामुळे सर्व मातंग समाजाला, लहुजी शक्ती सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी एक नम्र विनंती आहे की आपण लवकरात लवकर एक होऊन लवकरच पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहे. तरी सर्वांनी ज्या दिवशी उपोषणाची तारीख डिक्लेअर होईल त्या दिवशी आपण सर्वांनी हजर राहायचं आहे आणि सर्वांनी या मातेला, या भगिनीला आपण न्याय मिळवून द्यायचा आहे. एवढं बोलताना थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी.
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना क्रांतिकारी जय लहुजी. मी लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य नामदेवराव चांदणे, सुरडीगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथील विद्यमान सरपंच मीनाक्षीताई रामदास सकट या लोकनियुक्त सरपंच आहेत. तीन ते चार वर्षापासून ते सरपंच सरपंच म्हणून हे त्या खुर्चीवर काम करतात. परंतु काही म जातीवादी मनुवाद्यांना, गावगुंडांना हे देखवत नाही. मीनाक्षीताई सरपंच यांनी शासकीय, जिल्हा परिषद, पंचायत समिती अनेक योजना आणून गावातील प्रत्येकाला त्या ठिकाणी घरकुल दिले गेलेले आहे, प्रत्येक समस्या सोडवलेल्या आहेत, प्रत्येक शासन योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. परंतु या मराठा समाजाचे गावगुंड जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे, मातंग समाजाची महिलेला जी योजना आणलेल्या आहेत ते आम्ही कशा स्वीकारायच्या, आम्ही मराठा समाजाचे आहोत. परंतु या ठिकाणी एक वेळेस ग्रामसभा असताना त्या ठिकाणी शरद लाटे, संदीप वागसकर या ठिकाणी ग्रामसभेला उपस्थित होते. एवढ्या ग्रामसभेमध्ये सुद्धा यांनी महिला मीनाक्षी सरपंच यांना जातीवर शिवीगाळ केली. त्या काळात सरपंचांनी सदर श्रीगोंदा पोलीस स्टेशन तक्रार दाखल करून त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु या जातीवाद्यांनी संभाजीनगर हायकोर्टात जाऊन अटकपूर्व जामीन आणला, परंतु त्यांचा राग शांत झालेला नाही. सरपंचबाई जिल्हा परिषद पंचायत समितीचं काम आटपून आपल्या सुरुडी गावाकडे मुलासह स्कूटीवर निघाले होत्या. परंतु या मनुवाद्यांनी शरद लाटे आणि संदीप वागसकर यांनी या महिलेला रस्त्यावर अडवलं, गाडी थांबवली आणि गाडी थांबवल्यानंतर त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकलं, परंतु सरपंचाच्या अंगावर पेट्रोल पडलेलं नाही, फक्त पायावर पडल्यामुळे पायाची दुखापत झालेली आहे आणि मुलगा पळून गेल्यामुळे ते वाचलेले आहेत. याचं कारण फक्त एकच आहे, परमेश्वराचा आशीर्वाद आणि समाजाचं जे काम केलेलं आहे या जनतेच्या आशीर्वादामुळे ते वाचलेले आहे. एक म्हण आहे, देव तारी त्याला कोण मारी, परंतु हे शरद लाटे आणि संदीप वागसकर या ठिकाणी ते पळून गेलेले आणि अद्यापही ते सापडत नाही. तरी पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की त्यांना त्वरित अटक करून त्यांच्यावर मोका कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेले आहेत, परंतु खऱ्या अर्थाने आजही अनुसूचित जातीतील हिंदू मांग समाजाला स्वातंत्र्य मिळालेलं नाही.